हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आज आहे न्यू इयर सेलिब्रेशन आणि आम्ही निघालो आहे बाहेर न्यू इयर सेलिब्रेशन करायला. तर आज मनुचे पप्पा आम्हाला बाहेर जेवायला हॉटेलला नेणार आहे. जसं की मी गेल्या व्हिडिओमध्ये बोलले होते तुम्हाला की आम्ही बाहेरच जातो न्यू इयरला जेवायला, तर आणि तिथेच एक सेलिब्रेशन पण होणार आहे आमचं न्यू इयरचं. तर मनुचे पप्पा बोलले की आता आलो आहे सर, आपण थोडंसं मॉलमध्ये पण फिरून येऊया, बघूया तिथे काही वेगळं आहे का. तर मी जस्ट मॉलमधला एक व्हिडिओ बनवलेला आहे जो मी पोस्ट केलेला नाही आहे वहिनीसोबतचा, तर तो मी लवकरात लवकर पोस्ट करेल आणि त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण मॉल फिरून दाखवलेला आहे तुम्हाला. तर तो व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता जस्ट आम्ही एक राऊंड मारून येणार आहोत मॉलमधून आणि त्याच्यानंतरला जाणार आहोत डिनर करायला बाहेर. तर आज तुम्हाला मॉलमध्ये खूप जास्त गर्दी बघायला भेटेल, कारण की आज सेलिब्रेशन करायला इथे भरपूर सारी लोकं येत असतात आणि पूर्ण मॉल भरला होता. खरं तर जसजसा वेळ जात होता ना तसतसा गर्दी वाढत होती इथे.
सो आत्ता जस्ट आम्ही आलोय मॉलमधून बाहेर. मॉलमधला पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल, ज्याच्यामध्ये मी आणि वहिनी आणि आमची चिल्लर कंपनी आम्ही सगळे गेलोय. आता जस्ट एक राऊंड मारून आलोय आम्ही मॉलमधून आणि आता चाललोय जेवायला.
तर आता आम्ही आलो आहे सरोवर हॉटेलमध्ये आणि मनूचे पप्पा इथे ऑर्डर देत आहेत काय मागवायचं, पण त्यांनी माझ्याकडे दिले की तू दे, तुला काय खायचं आहे ते ऑर्डर. तर हे हॉटेल जे आहे ना हे प्युअर शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे. इथे तुम्हाला सगळं शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. तर इथे ना आम्हाला स्टार्टरमध्ये पापड भेटला होता आणि त्यासोबत ही ग्रीन चटणी भेटली होती जी की खूप तिखट होती. त्याच्यानंतर आम्ही मागवलं होतं पनीर क्रिस्पी. तर आम्ही आधी आमचा स्टार्टर एन्जॉय करत होतो. त्याच्यानंतरला मनूच्या पप्पांनी जेवणाची ऑर्डर दिली होती. तर मनूच्या पप्पांनी जेवणामध्ये नान मागवले होते, जिरा राईस मागवला होता आणि पनीर कोलीवाडा मागवला होता. तर खूप छान असं इथलं जेवण आहे, प्युअर शुद्ध शाकाहारी जेवण आहे, त्याच्यामुळे कोणतंही उपवासाचं वगैरे काय असेल तर टेन्शन नव्हतं. आणि ते मी शेजवान चटणी मागवली होती, कारण की मला स्टार्टरमध्ये पनीर क्रिस्पीमध्ये ते लागते. तर सिरियसली खूप छान इथलं जेवण आहे आणि मी माझं फूड एन्जॉय करत होते. मनूचे पप्पा समरही इथे फूड एन्जॉय करत होता, त्याचा मंथनचा जर काही प्रश्नच नाही, त्याला बाहेर आलं की असं आवडतं जेवण. तर इथे आमचं आता डिनर आलेलं आहे आणि तर इथे ना मी हाताने जेवत होते आणि मनूचे पप्पा मला बोलत होते की चम्मच दिलेले आहे त्याच्याने खा. पण सिरियसली सांगू का, मला हाताने जेवल्यावरच जेवल्यासारखं वाटतं. मी कुठेही जाते तेव्हा मी हाताने जेवणं जास्त प्रिपेअर करते. नूडल्स वगैरे असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण हे जेवण आहे त्याच्यामुळे मग मी हाताने जेवणं पसंत करते. तर आता आमचं जेवण झालं होतं आणि इथे मनूचे पप्पा बिल पे करत होते आणि आम्ही बाहेर येऊन त्यांचे व्हिडिओ काढत होतो. तर आता इथलं जेवण तर झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे सेलिब्रेशन करायला. तर कुठे जातो हे तुम्ही बघा, चला मग. आता आम्ही आलो आहे वडाळे तलावच्या इथे. तर याचा मी व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर इथे ना खूप मोठं सेलिब्रेशन होतं आणि तुम्ही बघताय रात्रीचे 10:30 वाजलेले आहेत आणि गर्दी वाढत होती इथे. जेव्हा आम्ही बघून गेलो तेव्हा गर्दी कमी होती, त्याच्यानंतरला खूप वाढायला लागली. आणि इथे हे ना असे सेल्फी पॉईंट वगैरे केले होते, जसं की आपल्या शिवाजी पार्कमध्ये वगैरे दिवाळीच्या वेळेस असतात सेल्फी पॉईंट, तसंच इथे केलं होतं. तर खूप लोकं इथे एन्जॉय करत होती, खूप सारी फॅमिली इथे आली होती आणि इथे हा सेल्फी पॉईंट होता. इथे तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता, काहीही करू शकता. तर हे खूप मजेदार होतं इथे ॲक्च्युली बघायला. आणि खूप सारी लोकं वेटिंगवरती होती इथे आम्हाला सेल्फी काढायचं आहे आणि ते म्हणून समोरने सुद्धा सेल्फी काढून घेतलेली आहे. तर खूप साऱ्या इथे ठिकाणं होती जिथे सेल्फी पॉईंट बनवले होते, जिथे तुम्ही छान असं सेल्फी काढू शकता, फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत, सगळ्यांसोबत तुम्ही इथे काढू शकता. आणि खूप साऱ्या गोष्टी इथे एन्जॉय, म्हणजे खूप सारी गर्दीसुद्धा होती इथे बघण्यासारखी.
तर इथे जस्ट आमची सेल्फी वगैरे काढून झाल्याच्या नंतर गार्डनच्या बाहेर ना इथे मलाईवाले वगैरे बसले होते आणि मनूचे पप्पा बोलले की चल आपण मलाई खाऊया. तर इथे मनूच्या पप्पांनी मला मलाई ऑर्डर करायला सांगितली होती, तर इथे मी ती ऑर्डर केली होती. आणि इथे ना मी हे माझे मला पहिल्यापासूनही खूप आवडते खायला, तर इथे मनूच्या पप्पांनी मला घ्यायला लावली होती, तर मी घेतली आणि ती इतकी जबरदस्त होती ना, फक्त थोडीशी जरा गोड जास्त होती पण छान लागत होती. आणि इथे मंथन आणि समरचा तर काय प्रश्न नाही, त्यांना तर खूपच आवडते ही. तर जसं इथे वेळ जात होता ना तर तशी गर्दी वाढत होती इथे लोकांची आणि खूप साऱ्या फॅमिली इथे आल्या होत्या सेलिब्रेशन करण्यासाठी. तर भरगच्च हे मैदान भरलं होतं आणि हे डेकोरेशन जे काही केलं होतं ना ते सिरियसली खूप भारी वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं. आणि इथे आमच्या समरला आली सुसू आणि मनूचे पप्पा बोलले आता याला इथे कुठे न्यायचं, तर आम्ही ना त्याला पळवत होतो, पण तो पण पळत होता, पण शेवटी त्याने त्याच्या पप्पांना घेऊनच गेला, मला सुसूला आली आहे म्हणून. आणि जस्ट त्यांनी दोघांनी पण एन्जॉय केला. एवढी सारी गर्दी होती तरीसुद्धा ते त्यांच्यामध्ये मस्त होते, खेळत होते. आणि बाहेर पण तुम्ही बघताय की किती गर्दी आहे, गाड्यांची गर्दी आहे, म्हणजे खूप सारी पब्लिक इथे आली होती सेलिब्रेशन करण्यासाठी, इतकी जास्त गर्दी होती इथे. तर आता इथे थोड्याच वेळात सेलिब्रेशन होणार आहे आणि खूप सारी लोकांची इथे गर्दी झाली आहे.
घे ना.
ते कोणाला का सृष्टी?
ते काय आहे वरती?
ड्रोन आहे.
एवढं यार कोणी हे नाही केलं. आमचं दादर पाहिजे होता, दादर दादर
तर इथे 2024चं आगमन झालेलं आहे आणि खूप सारे लोक इथे गर्दी केली होती आणि ग्रुप वाईज इथे सेलिब्रेशन करत होते. खूप साऱ्या लोकांनी इथे केक वगैरे आणले होते आणि ते ग्रुप वाईज असं सेलिब्रेशन चालू होतं त्यांचं. आणि मला इथे थंडी वाजत होती, प्लस त्याच्यामध्ये ना नंदेचा फोन आलेला विश करण्यासाठी, तर मी त्यांच्याशी इथे बोलत होते. तर आता आम्ही पटकन घरी निघणार आहोत, कारण की थंडी वाढते आणि आम्हाला आता बाईकवरून घरी जायचं आहे, म्हणून आणि समरला थंडी वाजू शकते.
इथे लाईटचा फोकस बघा केवढा आहे. मग कशी दिसते लाईट. Happy new year. Happy new year. तू बोल, तू बोल. मला पण दाखवलं नाही काय.
तर आता जस्ट घरी आलो आहे, बरोबर 1 वाजलेला आहे घरी यायला. रस्त्यामध्ये इतकी जास्त थंडी वाजत होती ना की आता अजून असं वाटते की परत एकदा आजारी पडेल. जाता वेळेस लक्षातच नाही राहिलं माझ्या की मला स्वेटर घ्यायचं आहे वगैरे, काहीच लक्षात नाही राहिलं. आम्ही जस्ट गेलो आणि इतका वेळ लागेल आम्हाला सिरियसली वाटलं नव्हतं, पण ते जिथे सेलिब्रेशनसाठी गेलेलो तिथे खूप छान वाटलं जरा बसून वगैरे. मी तुम्हाला याच्या आधी पण तो ब्लॉग दाखवलेला आहे वडाळे तलावचा आणि तिथे इतका मोठा फंक्शन आज झाला ना, तर खूप भारी वाटलं तिथे जाऊन. तर मग यायला पण उशीर झाला आम्हाला. तर जस्ट आम्ही आलेलो आहे आताच 1 वाजता. तर म्हटलं की चला आता जाऊन झोपते. हे दोघांचं चाललेत भांडणं घरामध्ये आणि मनूला जायचं सकाळी लवकर स्कूलला. तर चला 2023च्या खूप साऱ्या चांगल्या आठवणी आहेत, त्या म्हणजे थोडंसं हे वाटते पण ठीक आहे. चला नवीन वर्षसुद्धा इतकंच आनंदाचं आणि सुखाचं जाईल हे प्रार्थना करते. तर हे वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो ही साईचरणी प्रार्थना. तर चला आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते, तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.